Pune property views live video आहे. सध्याला तुम्ही बघू शकतात आपण कुठं चाललेलं आहे. कॅमेरा मी थोडंसं इकडं करतो, तुमच्या समोर हे दृश्य आहे. गाडीमध्ये बसलेले आहे आपण, गाडीमधून प्रवास आपला चालू झालेला आहे. आणि बघायला गेलं आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती वेगळा एक टायटल आलेला आहे. टायटलचा जो उल्लेख आहे ते सगळं आपण इथं करणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. शाहिद भाऊचा मोबाईल खूपच वाजतो, कारण की लोकांना 10,000 रुपये गुंठ्याची जागा पाहिजे. अहो पहिला व्हिडिओ बघून घ्या. तुमच्या मदतीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तो व्हिडिओचा लिंक सुद्धा दिलेला आहे. डायरेक्टली तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्यानंतर शाहिद भाऊला संपर्क करा, कारण की ते पण कंटिन्यू फेसबुकला लाईव्ह असतात, फेसबुकला त्यांचे व्हिडिओ चालू असतात. आता बघा आम्ही जे आहे तुमच्या समोर दिसत आहे, मी कुठं ऑफिसमध्ये नाही बसलेले, प्रवास चालू आहे, गाडीमध्ये बसलेले आहे. ओके, भरपूर असे तुमच्यासाठी आम्ही हे जे हे प्लॉट हे आणलेलं आहे. आता हे प्लॉट कुठं ते तिकडं पण जाऊन नाही नाही लाईव्ह होणार नाही तिथं. डायरेक्टली व्हिडिओ 1-2 तासामध्ये तुमच्या मोबाईल स्क्रीनवर असणार आहे. पण कसं काय असणार आहे, तुम्ही एक काम करायचं, तुम्ही बघा चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन घंटीला दाबून घ्यायचं. ओके, तुम्ही तोपर्यंत हे समोर बघा, इथं जे आहे अजून एक मोबाईल आहे. ओके, शाहिद भाऊचा मोबाईल आहे बघा, इथं पण ते लाईव्ह चालू आहे त्यांचं आणि ते दाखवण्याचं काम इथं स्टार्ट आहे आमचा. मंडळी बघायला गेलं पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज जे आहे बघा, लोकांचे कॉल धपाधप धपाधप येऊ राहिलेले. मंडळी थांबा, तुम्ही गडबड करू नका. बघा CNG पंपवर आलेले, थोडस मला असं वाटतं की बाहेर निघायला लागणार आहे, निघू बाहेर आम्ही, CNG भरायचं गाडीमध्ये. ओके, पेट्रोल पंपचा दृश्य तुम्ही बघू शकतात, तुमच्या समोर आहे थेट पेट्रोल पंपचा दृश्य. मी काय करतो माहिती का, आता बाहेर निघतो, आपण बोलू सविस्तर सविस्तर चर्चा करू. शाहिद भाऊ पण असणार आपल्या बरोबर. शाहिद भाऊ आपल्या बॅग मधून ते हेडफोन, हा नाही नाही राहू द्या, हेडफोन की काय गरज नाहीये.
तारच आहे आपली.
ओके, आपण CNG पंपवर आहे. शाहिद भाऊला मी देणार आहे मोबाईल.
मंडळी, हे लाईव्ह दृश्य आहे तुमच्यासाठी. ओके, भरपूर जी चर्चा जी असणार आहे तुमच्या बरोबर असणार आहे. शाहिद भाऊ पण आहे. शाहिद भाऊ, हे मोबाईल घ्या. शाहिद भाऊ, कुठं चाललेले आपण?
आपण आता जे पुणे सोलापूर रोडचा जो आपला प्रोजेक्ट आहे, ज्याची माहिती तुम्ही आता आमच्या भरपूर व्हिडिओमध्ये बघितली असेल, तुम्ही सारखंच ऐकत असाल की पुणे सोलापूर रोड यवतमध्ये तुमच्यासाठी आम्ही ओपन बंगलो प्लॉटिंग घेऊन आलोय आणि ते बी 400 रुपयाच्या भावाने. हे बी व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, 500 रुपयाचा भाव तो बी बघितला असेल, किंवा पुण्यापासून 35-40 किलोमीटर अंतरावर तुमच्यासाठी ओपन बंगलो प्लॉट तोही बघितला असेल. तर त्याचीच आता लाईव्ह तुम्हाला माहिती आणि त्यामध्ये किती प्लॉट शिल्लक आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला कसा EMI वर किंवा तुम्ही कॅशमध्ये पण ते घेऊ शकता. मित्रांनो, आपण थोडंसं पेट्रोल पंपावर थांबलेलो आहे आणि तो आपण CNG भरून आपण मला वाटतं आता एक कमी 20 मिनिटातच आपण पोहोचणार आहोत जे आपल्या लाईव्ह. आणि तुमच्यासाठी एक खुशखबर पण या माध्यमातून येणार आहे की ज्या लोकांचं बजेट हे कमी होतं, कमी म्हणजे 2.5 लाख 3 लाख रुपये गुंठ्यांनी त्यांना जागा हवी, पुण्यापासून थोडं लांब असेल तरी बी त्यांना चालणारं जे प्रोजेक्ट होतं त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. ह्याच प्रोजेक्टच्या थोडंसं पुढं म्हणजे अर्धा एक किलोमीटर पुढं तुम्हाला फक्त 3 लाख रुपये गुंठा, 3 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूटची जागा तुम्हाला भेटणार आहे, ते बी 50% डाऊन पेमेंट आणि 50% सुलभ हप्त्यामध्ये.
बिलकुल बिलकुल
त्याचाही व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे लाईव्ह.
बिलकुल. मंडळी, सगळं नाही नाही लाईव्ह करू आपण. बघा काय होतं माहिती आहे का, भरपूर प्रॉब्लेम होतो, नेटवर्क वगैरेचा प्रॉब्लेम होऊन जातो, त्यामुळं आपण लाईव्ह करू शकत नाही. पण आज तुमच्यासाठी जे आपण आणलेलं आहे ना, खूपच जबरदस्त आणि खूपच कमी बजेटची प्रॉपर्टी आणलेली आहे. शाहिद भाऊ पण त्यांच्या फेसबुक लाईव्हवरती आहे आणि मी सुद्धा आपल्या यूट्यूब लाईव्हवरती आहे. गाडी CNG भरत आहे, त्यानंतर आपण त्या प्रवासामध्ये जाणारच आहे. आणि तुम्ही जे बघत आहे ना टायटल बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोघांचे मोबाईल नंबर दिलेले, पण कृपया करून तो एक व्हिडिओचा लिंक सुद्धा दिलेला आहे. शाहिद भाऊ इथे या ना, त्याच्यामध्ये व्हिडिओचा लिंक सुद्धा दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा. सकाळी 10 वाजता तो अपलोड झालेला आहे, भरपूर लोकांनी बघितला, पण तुम्ही नाही बघितला असाल तर तो व्हिडिओ पहा. ओके शाहिद भाऊ,
बोला ना कासिम भाई.
काय बोलायचं त्या व्हिडिओ बद्दल? काल आपण व्हिडिओ बनवला होता.
10,000 तर 10,000 रुपये भरून तुम्हाला जागा भेटू शकत नाही.
हा
आणि जे 10,000 रुपये गुंठ्याची जागा असते ते कमीत कमी 50 एकर 100 एकर अशा ह्याच्यामध्ये असते, त्यामुळं ते घेणं आपल्यासाठी शक्य नाहीये. आणि तेच दाखवून लोकांना फसवलं जातं. 10,000 रुपये बुकिंग घेऊन 10,000 रुपये मासिक करून घ्यावं लागतं.
बिलकुल बिलकुल. एक मिनिट, मी ह्याच्याबद्दल मी बोलू शकतो, तुम्ही माझा कॅमेरा धरा. ओके मंडळी, मेसेज आलेला, तो मेसेज पण वाचा ना.
तर सूर्यवंशी साहेब मॅडम आहेत, त्यांनी काल फोन केला होता.
ओके.
तर त्यांनी त्यांचं बोलणं झालं होतं त्यांच्याशी, तर ते म्हणतात की लगेच तुम्ही आज साईट व्हिजिटसाठी चालले.
बिलकुल.
तर कसं मॅडम की शनिवार आणि रविवार हे आम्ही व्हिजिट घेतलेली असते, लोकांची टायमिंग घेतलेला असतो, त्यानुसार ते ऑफिसवरून आम्ही त्यांना साईट व्हिजिटसाठी आता भरपूर लोक शिक्रापूरचं चॉईस करतात, कारण की शिक्रापूर हे MIDC सारखा परिसर आहे आणि इथं तुम्ही रेसिडेन्शियल ओपन बंगलो प्लॉट तुम्हाला स्वस्त दरामध्ये सुलभ हप्त्यावर भेटत आहे. त्यामुळं जास्त लोक तिकडं आणि त्यामुळं आमची जी व्हिजिट आहे ती जादा करून पुणे नगर रोड शिक्रापूरला होते. आणि यवतला जे आहे ते कस्टमर आठवड्यातून एक किंवा दोन कस्टमर ते पुणे सोलापूर रोडला इंटरेस्टेड असतात, कारण की त्यांचं पुढं सोलापूर गाव असतं, कोणाचं कोणाचं भिगवण, तीच लोकं त्या साईडला इंटरेस्ट दाखवतात. त्यामुळं त्यांच्या व्हिजिट आम्ही 2-3 लोकांच्या एक साथ घेऊन आणि ते तुमचं हे लक बाय लक असं झालं की काल तुम्ही फोन केला आणि आजची आमची व्हिजिट होती, त्यामुळं आम्ही मग आता तुम्हाला ते लाईव्ह जे तुम्ही विचार बी करू शकणार नाही की तुमच्यासाठी फक्त 3 लाख, 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख ह्यापर्यंतच्या ज्या रेटच्या जागा आहेत ते बी सुलभ हप्त्यावर तुमच्यासाठी आम्ही या पुणे सोलापूर रोडला घेऊन आलेलो आहेत मित्रांनो.
मंडळी, बघायला गेलं भरपूर असे प्लॉट मौजूद आहे, भरपूर अशा जागा मौजूद आहे. पण काय होतं माहितीये का, आपल्याला जे दाखवलं जातो आणि ऍट प्रेझेंट मध्ये आपण जिथं पोहोचतो ते वेगळं दृश्य असतो. आणि लोक जे आहे सोशल मीडिया झालं किंवा भरपूर असे जाहिरातीचे माध्यम झालं तर तिथं काही काही दाखवतात, काही बोलतात. अहो म्हणजे तेच टायटल मी टाकलेलं आहे की चला 10,000 रुपयाची जागा बघायला. तुम्ही मला सांगा, अहो 10,000 रुपयाचं टोकन देत नाही कोणी, डायरेक्टली 50-50 1 लाख रुपयाचा टोकन द्यायला लागतो. तिथं हे 10,000 रुपये काय मायने ठेवतात, विचार करण्यासारखं आहे. आपण काय झुंझुना किंवा काय खेळणी खरेदी करायला चाललं का? नाही मंडळी. मंडळी, लग्न आणि घर आयुष्यामध्ये एकदाच होतो. आपण काय करोडपती नाहीये, आपण जे आहे एक मिडल, एक हातावरच काम करणारे आणि पोट भरणारे माणूस आहे. मंडळी, विचार आपण ह्या गोष्टींचा विचार करत नाही आणि डोकं इथं लढवतात की जिथं माणूस खरं बोलतो आणि डोकं तिथं लढवत नाही की ते माणसं खोटं बोलतात. हे आहे. आणि असतात 20, 10 किंवा 50 हजारामध्ये पण असतात जागा, पण ते कसं 100 एकर, 200 एकर पण खरेदी करायला लागतात. पण त्या जागा जे असतात त्याला काय महत्व नसतं, कारण की त्याचे पेपर किंवा खरेदी खत हे काही होत नाही हो. ते महत्वाचं कारण आहे. आता जागा आणि जागेचे प्रकार भरपूर आहे, इनामी जागा आहे, महार वतन आहे, त्याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.
आता चला खरेदी करूया पुणे सोलापूर रोडवर आपला स्वतःचा बंगला.
तुम्ही डायरेक्टली त्या व्हिडिओ बघून वेगवेगळे तुम्ही प्रश्न पण विचारू शकता युट्यूबच्या ह्याच्यामध्ये जाऊन सर्चिंग मध्ये की जागेचे प्रकार किती आहेत. पहिलं तर बघा, जागा खरेदी करायचं तर हे घाबरायचं नाही की जागा आम्हाला खरेदी नाही करायची आहे, डायरेक्टली रेडीमेड घर. कारण की आपल्याला सांगितलं जातं की NA plot जे आहे ना त्याचे पेपर क्लिअर असतात, बरोबर नाही?
आता पुणे सोलापूर रोडवर तुमच्यासाठी bungalow row house फक्त 3 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूट.
तुम्ही विचार करा. आजून आम्हाला भरपूर असे कॉल येतात, लोकांना आम्ही म्हणतो 5,50,000 किंवा 4,30,000 असे प्लॉट आहे. नंतर आम्हाला ते लोक म्हणतात की साहेब हे NA plot नाही का? अहो ताई दादा, NA plot जे आहे साध्या सामान्य माणसाच्या डोक्यावरती ओझं केलं जातं, बरोबर ना? मी खोटं बोलत असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, मी खोटं बोलत नाही. जे सत्य आहे, जी रियालिटी आहे ती तुमच्या समोर आहे आणि जे मी बोलतो तेच. ॲग्रिकल्चर प्लॉट जे आहे, जे करोडपती आहे ऑलरेडी आणि जे इन्व्हेस्टर आहे तेच लोक ॲग्रिकल्चर खरीदतात, ते लोक NA plot का खरेदी करू शकत नाही? ह्याचं उत्तर मला द्या. कारण की NA plot जे आहे खूप महाग असतात, ट्रिपल किंवा 4 गुणा जास्त त्याचे रेट असतात. ॲग्रिकल्चर जे प्लॉट आहे ते खूपच कमी भावामध्ये आपल्याला भेटतात. पण त्याचं कसं असतं माहिती का, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असलं तर थेट तुम्ही 10 गुंठे घ्या ना. चला मंडळी, तुम्हाला 10 गुंठ्याचा मी एक प्लॉट दाखवतो, म्हणजे त्याच्याबद्दल माहिती देतो. ते प्लॉट दाखवायला एवढा वेळ नाही की तिथं जायचं, कारण की तो प्लॉट जो आहे पुण्यापासून एक 60 किलोमीटर अंतरावर आहे. थेट 11 लाखामध्ये 10 गुंठे सेपरेट खरेदी गट, सेपरेट 7/12 तुमचा, आणि थेट नावावरती होणार आहे. आणि शिवाय तुम्हाला ताबा भेटणार आहे. आजूबाजूला जे आहे भरपूर घरं वगैरे आहे, प्लॉट नाही येतो, डायरेक्टली शेती आहे. 10 गुंठ्याची शेती खरेदी करा, इन्व्हेस्ट करा, तुम्ही काही प्रॉब्लेम येणार नाही तिथं, गॅरंटी आमची आहे. बघा एवढे लाखो लोक पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजला जुडलेले आहेत, विश्वास आहे तुमचा. तर हे 11 लाखामध्ये 10 गुंठे बघायला गेले 1 लाख रुपये गुंठ्याचा हिशोब आहे आणि थेट 10 गुंठे जे आहे त्याचा खरेदी खत होणार आहे, तर 1 लाख रुपये खरेदी खतला लागणार आहे, रजिस्ट्रेशनला लागणार आहे, त्याच्यामध्ये तुमचा तारीचा कंपाऊंड येणार आहे, भरपूर त्याच्यामध्ये घडामोडी असणार आहे त्या 1 लाख रुपयामध्ये. असं नाही की काही तुम्हाला सांगणार, काही दाखवणार, काही तुमच्यासाठी प्रॉपर्टी, ते तसलं फेक काम आपण करत नाही.
तुम्हाला या मंडळी आता आपण डायरेक्टली गाडीमध्ये जाऊ, गाडीमध्ये जाऊन तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवू. भरपूर अशा काही गोष्टी आहे की जे तुमच्यासाठी गरजेचं आहे. आज पुण्यामध्ये असं झालेलं आहे की विचारू नका, भरपूर अशा हे आहे. मंडळी गाडीमध्ये आलेलं आहे. शाहिद भाऊचं पण लाईव्ह चालू आहे. ओके, शाहिद भाऊने तर आपला फोन धरलेला आहे, त्याला म्हणतो की तुम्ही कॅमेरा समोर करा आणि शाहिद भाऊ बोलायला चालू करा, काही प्रॉब्लेम नाही.
तर जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मित्रांनो.
<laughs>
आणि तुमच्या या मोठ्या अतूट प्रेमाबद्दल आणि तुमच्या विश्वासाबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार.
अटूट विश्वास, अटूट प्रेमाबद्दल.
तर मित्रांनो, आज आपण पुणे सोलापूर रोड वरील जे आपले प्रोजेक्ट आहेत, जे यवतमध्ये आहे, काही शिक्रापूरमध्ये आहे, केडगाव चौफुला जो सुपा बारामती रोड आहे तिथे आहे 11 लाखात 10 गुंठे किंवा 8 लाखात 10 गुंठे किंवा ओपन बंगलो प्लॉट जे 3.5 लाख, 4.5 लाख आणि 5.5 लाख ह्या भावाने तुम्हाला सुलभ हप्त्यावर 50% डाऊन पेमेंट करून 50% हा 0% व्याजदराने EMI भरायचा आहे. 100% हे जे बंगलो प्लॉट्स आहेत हे उद्याचे जे आजचे गाव आहे हे उद्याचे शहर आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण की जे गाव आहे ते शहर होणार आहे आणि शहराच्या बाजूला जेवढ्या जवळचे जे सर्व गाव आहेत हे आपण आता मागच्या 15-20 वर्षामध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर बघितलंच असेल की आपला आजूबाजूचा परिसर हा किती डेव्हलप झालेला आहे आणि त्याचे रेट असे हाय म्हणजे आपण खरेदी करू शकत नाही आणि करायचं जरी असलं तरी आपल्याला ते सातबारा खरेदी होत नाहीये. त्यामुळं इथे आता पुण्यामध्ये तुम्ही आता सध्याला तरी 1 गुंठा 2 गुंठ्याचे घर म्हणा, फ्लॅट म्हणा, ज्या बिल्डिंगमध्ये 2 गुंठ्या 3 गुंठ्याची बिल्डिंग आहे त्यामध्ये फ्लॅट पण तुम्ही तुमच्या नावावर होऊ शकत नाही आणि तुम्हाला बँकेचे लोन पण नॅशनलाइज इंटरनॅशनल बँक लोन करणार नाही. तुम्हाला फायनान्शियल लोन घेऊन त्याचं व्याज भरावं लागेल आणि जेवढ्यामध्ये तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी कराल तेवढ्यामध्ये तुम्ही ह्याच लोकेशनला तुमचा स्वतःचा bungalow, row house, independence house जसं तुम्ही ते बनवणार तसं ते बनणार आहे. भरपूर लोकांनी स्वप्न बघितलेलेच असतील की आपलं घर कसं असावं, तर त्या घराबद्दलच आम्ही तुम्हाला माहिती देतो. तर माहिती संपूर्ण घ्या आणि मग ठरवा की तुम्हाला पुण्यापासून जवळ यायचंय का पुण्यापासून पुण्यामध्ये यायचंय. काही पुण्यामध्ये येणं खूप कठीण आहे, तर आपल्याला पुण्याच्या जवळ यावं लागणार आहे. तर त्यासाठी आता तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही त्या प्लॉटचे लाईव्ह लोकेशनवर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, कुठं जाऊ नका, जोडून राहा. 100% जी पण माहिती भेटणार ती तुम्हाला 100% खरी आणि सत्य भेटणार आहे.
मंडळी, शाहिद भाऊ जे बोलले, शाहिद भाऊ तुम्ही मेसेज वाचला लोकांचा?
हा.
काय बोलतात लोक भरपूर म्हणजे अशा बघा बघा मंडळी, तुम्ही मी एवढं बोलणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आमचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स मधला व्हिडिओ नाही पाहिला असाल तर तो व्हिडिओ पहा. आणि अजून एक लिंक दिलेला आहे व्हॉट्सअप ग्रुपचा, तो ग्रुप पण जॉईन करा. आणि तो जो group आहे ना, हे आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, डायरेक्टली जो असणार आहे तुम्ही ते बघू शकता ग्रुपमध्ये जाऊन.
Property view Pune Solapur road.
भरपूर प्रॉपर्टी आणि वेगवेगळी माहिती आपण तिकडं टाकत असतो आणि वेगवेगळे व्हिडिओ येत असतात आपले.
Watch YouTube channel
message तुम्ही करू राहिलेले पण मला काही दिसू नाही राहिलेले मंडळी.
Pune property view,
तुम्हाला माहिती आहे मला प्रॉब्लेम डोळ्याचा आहे. ओके, तर मी ते वाचू शकत नाही.
Pune property view.
शाहिद भाऊला सांगतो, शाहिद भाऊ हे काय मेसेज करतात लोक?
छान करतात ते, छान म्हणतात ते.
छान.
वर्कशॉपसाठी जागा आहे का विचारतात ते.
ओके, वर्कशॉपसाठी जागा. अहो या ना मग. तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठे पाहिजे असेल तर ती 10 गुंठे 11 लाखामध्ये पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुल्याचा तो प्लॉट तुम्ही बघू शकतात. किंवा तुमचा बजेट चांगला आहे तर पुणे नगर रोडचा तो प्लॉट पण घेऊ शकतात. सध्याला काही प्रॉब्लेम नाही, कुठं पण तुम्ही वर्कशॉप टाका, बरोबर ना. आणि मंडळी बघायला गेलं भरपूर अशी प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन तुमच्या मोबाईलवरती येतच. फक्त एकच काम करायचं, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर डेली तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रॉपर्टीची डिटेल आणि माहिती येतच राहणार आहे. आणि तुम्हाला भेटायला पाहिजे असेल तर सबस्क्राईब आणि बेल घंटी. ओके, मी भेटतो. मी कासिम शेख आणि जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.